जी घ्या घ्या
हॅपी होली, हॅपी होली बाई.
घ्या कलर. आजारी कृष्णा, कृष्णा आजारी बाबा मी. ए कृष्णा, काय झालं तुला?
मम्मी,
हा
कृष्णाने भिजवलं थंड.
अरे ती लाल कलर. ए कृष्णा, तो तो ती पुडी का नाही, तो ती पुडी टाक, त्याने कलर होतात, लाल कलर होते त्याने लाल.
हॅपी होली.
ए हॅपी होलीच्या लाडक्या, माझ्या अंगावर टाकू नको. मम्मीला भिजून, मम्मीला मम्मी मम्मीला मम्मीला भिजून ये. जा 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 की मम्मीला ये.
मम्मीला ना
हा, रस्त्याने लावायचे असते.
लवकर टाक रे.
ए कलर कलर कसं झालं? कलर मिक्स कर की, मिक्स कर की, मिक्स कर की.
कोमा त्याच्यातले पाणी येतं ना. मात्र मग स्वतःचे पाणी. वेड कधी का?
अरे थांब केला का त्याच्यात काय पार.
अरे कधी का? तू गेला आता.
ए ए बाहुळाटा <laughs> माझ्याच अंगावर टाकते ना. अरे लाका तू माझ्या अंगावर का टाकतो कृष्णा?
मम्मी तू गेला आता, गेला तू गेला.
<laughs> हे हाण नको त्याला.
चालू राहू दे, चालू राहू दे इथं.
ए राधा, काकीला काकीला काकीला.
मला काकी खा. ए, चला.
<laughs> पिवडे चल की, चला. खेळ की पोरग खेळतय म्हणजे तुम्ही खेळायचं नाही, त्याला खेळू द्यायचं नाही, असं असतं का पिवड्या? चल खेळायला. कृष्णा ए इथं मम्मी बसली, भिजू नको अजिबात मम्मीला बरं का, तुला सांगतोय आताच. अरे तुला भिजू नको म्हणलं तर तुला का
एक एक तिकडे जाईल, एक इकडे माझ्याकडे, एक माझ्याकडे, एक तिकडे जाईल.
काय खिडकीत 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 का ग पोरांना भिजू दे की असं असतंय ग पूजा.
अरे वन्ना!
इकडे तुम्हाला काकीला भिजवायचं ना, इकडे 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 सांगतो आयडिया आयडिया सांगतो तुम्हाला. तुम्ही काय करा, सा एक जण तिकडे नाही, तुम्ही तिथं खाली लपून बसा.
एक एक तिकडे जाईल. दीदी पाहिजे ना.
पाच मिनिटं अजिबात कालवा करायचा नाही. ओके. काकी मनाने दरवाजा उघडते. काय ए पूजा काय भिजवून द्याय ना ह्यांना. जा ए मला पाणी प्यायचंय, उघड का. Happy Holi happy Holi happy Holi. कुठे गेला रे? मला स्थान ती त्याची छडी मला नका का भिजू. चेडी फिटूस तर खेळतय. लय हल्लू बेकार करून टाकलं पोरांनी माझं. कृष्णाला आगाव सगळ्यांवर पाणी होतोया. थांब जरा दोन मिनिटं, मी आलो, डीजे घेऊन आलो. त्यांची होळी बघा. खेळा जा की खेळा. ए माझ्या अंगा नको कृष्णा बाबा कृष्णा. ए अरे मोबाईल, अरे तुला चुकच केली देऊन मोबाईल मी. हा होय का हाय दुर्दैवाने युट्यूबर आहे मी.
युट्यूबर आहे कोण?
हाय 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 लागा लागा ऑल गँग इकडं. अरे तू थांब की मोबाईल बिबाईल समजतं का? कृष्णा कृष्णा मी तुझ्याकडनं काढून घेईन बरं सगळं. हा त्या पोरांना भिजव, त्या पोरांना भिजव, त्या पोरांना भिजव. बोर बंद कर, बोर बंद कर, कर बंद. हे कृष्ण सगळ्यांनाच भिजवा लागलाय. होळी एकट्याचाच राज्य असतं रे. बस कर आता, आजारी पडसाला. Okay thank you.